Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रवा ढोकळा कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाटी रवा, 1 वाटी बेसन, 1 वाटी दही, बीट, किसून घेतलेलं बीट, कोथिंबीर, गाजर, चवीनुसार मीठ, 1 इनो पॅक, लसूण आल्याची पेस्ट, लसूण आले, हिरवी मिरची आणि तेल. रवा, बेसन, दही, चवीनुसार मीठ, 1 पळी तेल, 2 स्पून समजा. चांगलं मिक्स करूया. हे बघा, थोडं पाणी टाकू. 1 ग्लास पाणी घेतलंय. पिठाच्या गुठळ्या नको व्हायला म्हणून व्यवस्थित मिक्स करा. पाणी आपण नंतरही टाकू शकतो. आपलं मिक्स करून झालेलं आहे. अर्धा तास झाकून ठेवू. आपला अर्धा तास झालेला आहे. रवा छान फुलला आहे. आता आपण भाज्या टाकूया. गाजर, बीट चांगलं मिक्स करू. पाणी बघा, पाणी किती लागलं होतं, फक्त ही 1 वाटी एवढंच पाणी टाकलेलं आहे. पाणी कारण दही होतं म्हणून पाण्याचा वापर कमी लागतो. आता बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे.
लसूण आल्याची पेस्ट, लसूण, आलं, हिरवी मिरची, हे बघा एक चमचा पूर्ण टाकलेला आहे. एकच डायरेक्शन मध्ये फेटा आहे बघा असं. आता आपण हे बघा छोटं इनो पॅक आहे ते टाकतोय. त्याच्यात थोडं पाणी टाकू. आता याला फक्त मिक्स करा, जास्त वेळ नाही ठेवायचं. आता आपण या ताटाला तेल लावून घेऊ. तुमच्याकडे केकचं भांडं असेल त्याच्यातही तुम्ही करू शकता. ब्रशने तेल लावा साईडने. पाणी तापवायला ठेवलंय बघा, मध्ये स्टँड आहे. 2 ग्लास पाणी टाकलंय, वाफ निघते. हा कलर बीटमुळे आलेला आहे, पण बीट टाकले, बीट असं खात नाही म्हणून याच्यात आपण वापरले. हे असं सेट करा. हे बघा पाणी तापलेलं आहे. आधी फुल गॅस होता, आता स्लो करा. गॅस फुल केलेला आहे. 20 मिनिटं आपण वाट बघू. मध्ये चेक नाही करायचं, 20 मिनिटं चालू ठेवा गॅस. आता वाफ निघते, थोडा गॅस कमी करू. हे बघा आपले 20 मिनिटं झालेले आहेत. हे बघा आता आपण साईडने थंड झालेलं आहे.
हे बघा, मस्त झालेले. 20 मिनिटं लागले. 5 मिनिटं नंतर थंड व्हायला लागले. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ढोकळे कसे झाले आहेत कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पॅन ठेवलेले तडका पॅन, गॅसवर तेल टाकूया. 2 टीस्पून तेल टाकतोय आपण. हे बघा, तेल तापतंय छानपैकी. आता आपण मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. जिरे टाकू, कढीपत्ता, गॅस कमी करा. आणि ज्यांना थोडं तिखट पाहिजे असेल तर मिरचीही टाकू आपण. थोडं मीठ आपण याच्यावरती टाकूया.